बातमी आहे मुंबईमधून. मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक बातमी समोर येते. मालाडमधील ही घटना आहे. मालाडमधील या अल्पवयीन मुलीवर तिचं लैंगिक शोषण झालंय. महेश पवार असं या पंचेचाळीस वर्षीय आरोपीला पोलिसांनी अटक देखील केली आहे. या आरोपीने फक्त एकाच मुलीवर नाही तर अनेक मुलींचं लैंगिक शोषण केल्याची माहिती समोर येते. मुलींच्या कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिक्स करून मुलींना प्यायला देऊन त्यांचं लैंगिक शोषण करायचं आणि नंतर त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवून त्यांना वारंवार धमकी द्यायचा. या आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र या आरोपीसोबत त्याचे काही साथीदार देखील आहेत, त्यांचा देखील शोध आता पोलिसांकडून सुरू आहे. मुलीच्या तक्रारीनुसार या आरोपीने मुलीच्या कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिक्स करून तिचं लैंगिक शोषण केलं आणि त्यानंतर तिचे अश्लील व्हिडिओ बनवून तिला धमकी द्यायला सुरुवात केली. मात्र या त्रासाला कंटाळून पीडितेने पोलिसात त्याची तक्रार दिली आणि पोलिसांनी तक्रार दाखल केल्यानंतर या आरोपीवर लगेचच कारवाई करण्यात आली. त्याला त्याचा शोध घेऊन त्याला पोलिसांनी अटक देखील केली. विरारमधून पोलिसांनी अटक केली. त्यानंतर माहितीनुसार या आरोपीने आतापर्यंत आठ ते दहा मुलींसोबत असा प्रकार केल्याची माहिती समोर येते. वारंवार मुलींना ब्लॅकमेल करून त्यांचं लैंगिक शोषण केल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मुलीच्या कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिक्स करून त्यांच्यासोबत केलेला हा प्रकार आता समोर आलाय. त्यामुळे मुलींनी सुद्धा याबद्दल सतर्कता बाळगली पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे आणि पालकांनी सुद्धा मुलींच्या बारीक सारीक हालचालींवर विशेष लक्ष दिलं पाहिजे, त्यांची आपुलकीने विचारपूस केली पाहिजे असं आवाहन पोलिसांनी केलंय.